श्रीमान दुर्गराज रायगडच्या पायथ्याला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा राजवाडा बघा. आणि थोड्याच पुढे गेल्यानंतर समाधी येते. तर चला, जे मी माझी पहिली ट्रिप आली होती दुर्गराज रायगडवरती त्यावेळेस हे काही नव्हतं, दोन हजार सोळा ते सतराच्या दरम्यान. कीच आत्ता पूर्णपणे जीर्णोद्धार करण्यात आला आहे. सुंदर असं हिरवंगार वातावरणामध्ये बघा आपल्या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा राजवाडा. बघा इथे जिजामाता वाडा तिन्ही भाषेमध्ये माहिती देण्यात आली आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी. शिवाजी महाराज महाराजांनी आपल्या मातोश्री जिजाबाईसाठी राजवाड्याच्या पायथ्या रायगडाच्या पायथ्याशी पाचाड गावी हा वाडा बांध बांधला होता. जिजाऊ जिजाऊंना गडावर थंड आणि दमट वाचा राजवाड्याचा महादरवाजा. हे त्या काळचे दिवे लावण्यासाठी. आणि हा तुम्हाला हे दिसतंय बघा, इथेशी चौकट दरवाजाची, नक्कीच इथे दरवाजा होता त्या काळातला लाकडीचा. तर बघा असं आहे राजवाड्याचं आतमधलं. आणि समोर आपल्याला दिसतंय बघा हा हाच तो राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा राजवाडा. पाण्याचा झरा आहे, तरी देखील महादरवाजाला एक तडसुद्धा गेली नाही. बघा पाण्याचा झरा खालून येतोय तरी.
बघा आपल्या समोरच राजमाता महासाहेब यांचा राजवाडा आणि इथूनच असं म्हणलं जातं की महाराज हिरकणी कड्यावरती येत होते आणि राजमाता जिजाऊ महासाहेब महाराजांना इथूनच जेव्हा क-, कधी आठवण येत होती ती विहीर आणि ती गादी, अर्थात ती गादीसारखं एक स्ट्रक्चर आहे. हे बघा, हा आहे राजवाडा आणि इथेच आहे ते गादीसारखं स्ट्रक्चर. बघा, हा देखील तसाच आहे राजवाडा आणि हा देखील तसाच आहे. तर या बघूया अजून जागा, चला तुम्हाला दाखवतोय. तर ही बघा, ही ती जागा करण्यासाठी किंवा बसण्यासाठी असं हे स्थळ आहे, ही जागा आहे. आणि ह्याच्या खालतीच एक रस्ता आहे तो जो विहिरीमध्ये ज्या राजमाता जिजाऊ महासाहेब आणि ह्या पूर्ण वाड्याला इथे एक देखील आहे. तर खास करून हा पिण्याचं स्रोत होतं तेच तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा, ही सदर, कारण भळी मोठी लांब आहे बघा, समोर दिसते आपल्याला. तिथून तर प इथपर्यंत नक्कीच काही निर्णय घ्यायचे असतील तर ह्याच जागेवरती होत असतील. आणि हा तो दुसरा पिण्याच्या पाण्याचा कुंड, आता त्याच्यामध्ये शेवळ असेल तर खाली उतरण्यासाठी पायरी आहे पिण्याच्या पाण्यासाठी. सहा ते साडेसहा साडेसहा वाजतायत आता आणि पूर्णपणे बघा धुकं आणि अंधेर पडत चाललाय. आणि हे हे बघा रायगडावरला रोपवे खाली येतोय नक्कीच. आणि श्रीमान दुर्गराज रायगड पूर्ण धुक्याच्या चादरीमध्ये झाकून गेला आहे. चला बघूया ती विहीर. तर बघ ना, तर बघा आता एक वरत जाताना आणि एक खाली येताना.
तर ही आहे विहीर, हे बघा. आणि हे बघा इथं दरवाजा. तर चला आता बघा इथून आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे विहिरीमध्ये. नक्कीच आता देखील स्वच्छ पाणी आहे आणि पिण्यायोग्य पाणी आहे. तर अंधार असल्यामुळे पायऱ्या दिसत नाही व्यवस्थित. चला तर आणि बघा उजव्या हाताला गेल्यानंतर आपल्यासमोर एक चौकोट येते. चौकोटीच्या समोरच पूर्ण विहीर आतमधून कशी दिसते ते बघा. किती सुंदर पद्धतीने बांधण्यात आलेली विहीर त्या काळातली. थोडं स्वच्छ पाणी, पिण्यायोग्य पाणी आहे बघा. श्रीमान दुर्गराज रायगडच्या आता भागामध्ये भेटूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.